अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Maharaj की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना.
स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भगवान नरसिंह जयंती याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर अनाचाराची परिसीमा होते तेव्हा साधू संतांनाही जगणे असह्य होते, दैत्याचे प्राबल्य माजते. अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा परमेश्वर मानव रूपात अवतार धारण करून सर्वांना आधार देतो, सर्वांचे रक्षण करतो आणि भूमातेचा दैत्यरूपी भूभार हलका करतो. कार्य कोणतेही असो, ती शक्ती मात्र एकच आहे. अशा या शक्तीचे कितीही गुणगान केले तरी ते थोडेच. त्या शक्तीचा चौथा अवतार म्हणजेच नरसिंह रूपातील अवतार होय. विश्वाचे पालन करते आणि संपूर्ण जगाचे स्वामी भगवान विष्णू यांनी भक्त प्रल्हाद याला हिरण्यकश्यपू या राक्षसापासून वाचविण्यासाठी नृसिंहाचा अवतार घेतला. भगवान विष्णूच्या दहा अवतारांपैकी नृसिंह हा चौथा अवतार आहे. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी हा नृसिंह अवतार घेतला असे सांगितले जाते. म्हणून वैशाख शुद्ध चतुर्दशी तिथी नृसिंह जयंती म्हणून साजरी केली जाते. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवांकडून वर मागताना असे म्हटले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना शस्त्राने ना अस्त्राने, भूमीवर अथवा आकाशात, प्राण्यांकडून, मनुष्यांकडून, देवांकडून, दानवांकडून, मृग महानाग यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्ती प्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे पद प्राप्त व्हावे. युद्धात माझा कोणी प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे. त्यावेळी हिरण्यकश्यपू फारच उन्मत्त झाला होता. संत सज्जनांचा वाली कोणी राहिला नव्हता. इंद्राचे आसन डळमळू लागले होते. मानव शिल्लक राहतो की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अशा वेळी परमेश्वराला अवतार घेणे भागच पडले आणि नरसिंह रूपात भगवान प्रकट झाले. हिरण्यकश्यपू ही काही शक्ती नव्हती, तर ते दैत्याचे रूप होते. नरसिंहाचे रूप पाहून हिरण्यकश्यपू घाबरून पळत सुटला. हिरण्यकश्यपू सारख्या प्रचंड दैत्याला पाडायचे काम सोपे नव्हते. हिरण्यकश्यपू अकराळ विक्राळ स्वरूपाचा होता, त्यामुळे त्याच्या दुप्पट रूप देवाला धारण करावे लागले होते. तो बलाढ्य असा महादैत्य होता, परंतु तो एवढा प्रचंड असूनही देवाचे रूप पाहून तो हादरला. त्याने कितीही आक्रोश केला तरी तिथे दयामया दाखवून चालणार नव्हते, कारण त्याला मारण्यासाठीच भगवंताचा अवतार झाला होता.
ब्रह्मदेवाने दिलेल्या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नरसिंह म्हणजेच शरीर मनुष्याचे व मुख सिंहाचे असे रूप धारण केले. हिरण्यकश्यपूला नृसिंहाने न दिवसा न रात्री तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी न घरात न बाहेर तर दरवाजात उंबरठ्यावर मृत्यू दिला. ना शस्त्र ना अस्त्र तर आपल्या नखांनी नरसिंहानी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. भूमीवर नाही, आकाशातही नाही, तर आपल्या मांडीवर झोपवून हिरण्यकश्यपूचा वध केला. असे हे नरसिंहांनी ब्रह्मदेवाचे वचन सत्य केले आणि जनकल्याणासाठी एका क्रूर दैत्याचा अंतही केला. भगवंताचे कार्य झाले आणि ते रूप शांत झाले व गुप्त झाले. यालाच ईश्वरी शक्ती म्हणतात. अशा या रूपाला आपण शरण गेले पाहिजे. मानवी देहाला अभयाची गरज असते. देवापाशी आपला विनम्र भाव असावा. देवाचे सतत गुणगान करावे म्हणजे त्यालाही आपली दया येते. भगवंताचे विविध अवतार हे फक्त मानवाच्या रक्षणासाठी व कल्याणासाठीच असतात. आपल्याला माहिती आहे की नरसिंह जयंती हा उत्सव उन्हाळ्यात येतो. त्याचे कारण हेच की एवढ्या मोठ्या राक्षसाला मारण्यासाठी तितकेच भयानक रूप घेणे आवश्यक होते आणि भगवंताच्या रूपातून जी शक्ती निर्माण झाली त्यामुळे उन्हाळा प्रखर झाला. नरसिंह जयंती झाली की उन्हाळा हळूहळू कमी होऊ लागतो. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास शेअर करा, चॅनलला कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ.